तो प्रचंड चिडून आलेला आहे, बंदूक घेऊन आलेला कॅरेक्टर आहे.
ही बंदूक.
हा, ही जी बंदूक आहे ती माझी बंदूक आहे.
किती क्यूट आहे ते. आणि बारीक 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 जागा. म्हणजे सरांना आम्ही काय सांगणार, आम्ही सरांचे शिष्य आहोत. सरांनी काय मजा केली असेल या सिनेमात किंवा ह्या पर्टिक्युलर ह्या त्यांच्याच चंकमध्ये, तर ते तुम्हाला सिनेमा बघून कळेल. हे मी आयुष्यभर हे असंच ठरवणार आहे की कॅरेक्टरच्या लेंथपेक्षा कॅरेक्टरची डेप्थ माझ्यासाठी जास्त महत्वाची आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जा मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लवकरच थ्रिलर कॉमेडी असा एक नवीन चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे आणि सध्या या चित्रपटातील कास्ट माझ्यासोबत आहे सचिन सर आणि नम्रता. अ, तुम्ही दोघेही कसे आहात?
मस्त, एकदम छान.
मस्त, एकदम छान.
बरं सर, तुम्ही मगाशी स्वतःला नवोदित अभिनेता असं म्हणालात, पण खरं तर तुम्ही खूप अ, मोठे कलाकार आहात, पण तरी सुद्धा काय सांगाल या चित्रपटात तुमची भूमिका काय असणार आहे? कारण मगाशी तुम्ही म्हणालात की आत्तापर्यंतची जास्त लांबीची भूमिका आहे, तर एकंदरीत काय सांगाल भूमिकेबद्दल?
नाही म्हणजे प्रसाद म्हणाला जास्त लांबीची, आता ती किती ठेवली माहिती नाही, पण अं, एक छान आगंतुक आहे कॅरेक्टर ते. म्हणजे तो अं, अनपेक्षितपणे येणारी फॅमिली आहे ती. या रियुनियन करणाऱ्या सगळ्या टीमच्या तिथे घडलेल्या घटनेत त्यांची जी धावपळ चालली आहे त्या धावपळीत अचानक एक अडसर येतो. ते कुटुंब आल्यामुळे त्यांची धावपळ वाढते, कारण त्यांना जे त्या घडलेल्या घटनेला लपवण्यासाठी जी धावपळ चालली त्याच्यात कोणीतरी आल्यामुळे होणारा गोंधळ आणि त्यातनं निर्माण होणारा विनोद, त्यामुळे तो जो विनोद आहे त्याला पोषक असं कॅरेक्टर माझं आहे. मी आहे ओमकार राऊत, प्रिया अं, म्हणजे प्रियदर्शनी इंदलकर आणि क्षेमकल्याणी मॅडम म्हणून आमची एक फॅमिली आहे. आणि आम्ही अचानक यांच्या कोणाच्याही ध्यानीमनी नसताना दार ठोठावलं जातं आणि तो येतो आणि तो प्रचंड चिडून आलेला आहे, बंदूक घेऊन आलेला कॅरेक्टर आहे.
ही बंदूक.
हा, ही जी बंदूक आहे ती माझी बंदूक आहे. <laughs> तर त्यामुळे अत्यंत ॲग्रेसिव्ह असं कॅरेक्टर आहे. आणि मुळात थोडंसं मी खानदेश आणि विदर्भ याचा कल्ट असा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अत्यंत वरवर बंदूक घेऊन आलेला राकट वाटणारा पण फार गोंडस निरागस असं ते कॅरेक्टर आहे.
हो, मी बघितलं सर, मी डबिंगला गेले होते तेव्हा मी सरांचा तो सीन अख्खा चंकच बघितला आणि तो इतका जास्त हिलारियस झालाय.
हां.
अं, जेव्हा तो अं, वाचनात आला होता तेव्हाच तो इतका हिलारियस होता, तर म्हटलं जेव्हा हे परफॉर्मन्स करायला जेव्हा ऑन फ्लोअर जातील तेव्हा तो किती हिलारियस होत होऊ शकतो याची खरंच कल्पना नव्हती. पण तो जसा लिहिलाय तसा त्याच्यापेक्षा हजार पटीने मी म्हणेन, कारण नंतर सरांनी छान कॅरेक्टर वर्कआउट केलं. प्रियदर्शनीने कमाल एक त्याच्यात तुम्हाला दिसेलच, कळेलच, फार सगळं काही सांगणार नाही मी. राऊतचं एक वेगळं कॅरेक्टर आहे, त्या क्षेम कल्याणी ताई आहे त्यांचे. म्हणजे माझं म्हणणं आहे की ते इतकं कमालीचं ती फॅमिली जुळून आली आहे ना, ती येऊन जी राडा घालते ना सिनेमात. मी त्या दिवशी डबिंगला तो सर सीन बघितला आणि सरांनी जे आता सांगितलं की अत्यंत रागट राकीट असा पण अं, गोड, की अरे किती क्यूट आहे ते. आणि बारीक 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 जागा. म्हणजे सरांना आम्ही काय सांगणार, आम्ही सरांचे शिष्य आहोत, सर आमचे गुरु आहेत. पण एक आपण असं बघतो ना सहकलाकार म्हणून जेव्हा आपल्याला असं एखाद्याचं काम खूप छान वाटतं की अरे सरांनी काय मजा केली असेल या सिनेमात किंवा ह्या पर्टिक्युलर ह्या त्यांच्याच चंकमध्ये, तर ते तुम्हाला सिनेमा बघून कळेल की सरांनी काय चोपलाय सिनेमा. आणि प्रसाद म्हणाला, सर म्हणतायत की मला माहीत नाही किती ठेवलंय काय, पण जे काही ठेवलंय, जे काही आहे सिनेमात, खरंच सरांचा खूप लेंथ वाईज ते असं वाटतं की अरे सर भाव खाऊन गेलेत, आणि सर खरंच भाव खाऊन गेलेत. तर मला सरांसाठी खूप भारी वाटतंय. सर सिनेमात आता जे प्रमोशनल सॉन्ग जे आपलं आउट झालंय त्यातही सरांचा एक वेगळा स्वॅग आहे. तर मला असं वाटतं आम्ही गेले तर कित्येक वर्ष ह्या फॉर्मॅटमध्ये काम करतोय, पण हे जे फ्रेश ठेवण्याचं काम आहे ना आम्हाला, हे सरांचं आहे. आणि मला कौतुक जास्त या गोष्टीचं वाटतं की वयोमानानुसार आता तेही पुढे पुढे जात आहेत, पण तरी सुद्धा ते जरी पुढे झाले तरी त्यांचा तो एक हट्ट नाही आहे की कॉमेडी ही अशीच केली जाते, विनोद हा असाच घडला जातो, हा सरांचा हट्ट अजिबात कुठेच नाही आहे. सर काळानुसार बदलतायत, काळानुसार आम्हाला बदलतायत, आणि त्यामुळे तो जो विनोद आहे तो काळानुसार प्रत्येक मुलाला, प्रत्येक लहानग्यापासून मोठ्या माणसांपर्यंत प्रत्येकाला आवडतो. तर हे सरांचं म्हणजे मी खूप लहान आहे हे सगळं कौतुक बोलण्यासाठी, पण कुठेतरी काहीतरी हे बोललंच पाहिजे. त्याच्यामुळे मला सरांबद्दल खूपच जास्त गर्व आहे, अभिमान तर आहेच पण गर्व आहे की मी त्यांची स्टुडंट आहे.
अगदीच, म्हणजे वाक्य खूप छान आहे की काळानुसार अ, बदल होतो.
येस.
पण नम्रता, या चित्रपटामध्ये हास्य जत्रेतली बरीचशी मंडळी आहे, त्यामुळे धमाल असणार याची खात्री आहे. पण हे प्रमोशनल गाणं रिलीज झालं, त्यामध्ये एक असं की तुम्हाला सगळ्यांची एंट्री आहे आणि ती फार छान आहे, पण तरी सुद्धा तुला आता एकाचीच निवड करायची. या सगळ्या कलाकारांपैकी कोणत्या एका कलाकाराची एंट्री नम्रताला पर्सनली जास्त भावली?
गोस्वामी सर, मी शपथ सांगते, उगा सर माझ्या बाजूला उभे आहेत म्हणून मी नाही सांगत आहे. सरांनी जो त्यांचा एक स्वॅग ठेवलेला आहे या वयात सुद्धा, तशी बघायला गेली तर सगळी मंडळी एक तिशी पस्तीशीची आहे, चाळीशीची आहेत, पण सर एकमेव सगळ्यांमध्ये सिनियर पर्सन आहेत. पण तरी सुद्धा सर आणि श्लोक, दुसरा श्लोक, दोन नंबरला श्लोक आहे, या दोघांचा स्वॅग पाहता ते किती एन्थुझियास्टिकली त्यांनी त्या गोष्टी केलेल्या आहेत ते तुम्हाला प्रमोशनल सॉन्गमध्ये दिसेल की उगाचच गाणं फास्ट आहे आणि हे म्हणून उगाचच एक्सप्रेशन खूप कमी कमी एक्सप्रेशन्समध्ये जास्तीत जास्त स्वॅग सरांनी त्या गाण्यात आणलेला आहे. त्यांनी त्यांचा त्यांचा एक ॲटिट्यूड ठेवलेला आहे जो अत्यंत इम्प्रेसिव्ह आहे. आणि येस, मी एक नंबर सरांना आणि दोन नंबर श्लोकला देईन.
पण नम्रता, दोन हजार चोवीस हे तुझं होतं, तुझे दोन चित्रपट आले, आता हास्यजत्राही सुरू झाली, पण दोन हजार पंचवीस साठी नम्रताचे काय गोल्स आहेत किंवा तिला कशा प्रकारची भूमिका करायची? ऑब्व्हियसली ही भूमिका तर आहेच, पण या व्यतिरिक्त कशी भूमिका हवी आहे?
मी असं कधीच काही ठरवत नाही की मला ह्या ह्या प्रकारची भूमिका करायची किंवा तशी तशी भूमिका करायची. प्रत्येक भूमिकेत मी माझं माझं काहीतरी एक वेगळेपण शोधण्याचा प्रयत्न करत असते नेहमीच, आणि मी प्रयत्न करत असते की ती भूमिका जास्तीत जास्त मनोरंजक कशी होईल. मी फक्त विनोदाच्या दृष्टीने म्हणत नाहीये, तर एक कॅरेक्टरच्या दृष्टीने, एक पात्राच्या दृष्टीने ते कसं जास्त मनोरंजक होईल, ते कसं प्रेक्षकांना आपलंसं वाटेल ह्याचा विचार मी जास्त करत असते. मी नेहमीच म्हणत आले की मला कॅरेक्टरच्या लेंथपेक्षा कॅरेक्टरची डेप्थ जास्त महत्त्वाची वाटते. तर हे हा जो माझा एक आहे, एक जे मी माझं माझं मनाशी ठरवलंय, हे मी आयुष्यभर हे असंच ठरवणार आहे की कॅरेक्टरच्या लेंथपेक्षा कॅरेक्टरची डेप्थ माझ्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. दोन हजार चोवीस नक्कीच तू म्हणालीस तसं की नाचगं घुमा हा माझ्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट सिनेमा चित्रपटसृष्टीमध्ये. आधी केले व्हेंटिलेटर केला, वाळवी केला, पण तरीसुद्धा माझ्यासाठी नाचगं घुमा हा तशा बऱ्यापैकी मोठ्या लेंथचा आणि प्रमुख भूमिकेत मोडला जाणारा असा तो माझा रोल होता, तो ते पात्र होतं. आणि त्यासाठी मला अनेक फोन आले, अनेक प्रेक्षका प्र प्रेक्षक पसंती मिळाली. नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये पहिलंच जे अवॉर्ड झालं तिथे मला विशेष लक्षवेधी अभिनेत्रीचा नाचगं घुमासाठी पुरस्कार पण मिळाला. तर मला वाटतं नवीन वर्ष हे ह्या सोहळ्याचं आहे, या आनंद सोहळ्याचं आहे आणि हेही नक्कीच चांगलं जाईल आणि नवीन नवीन सिनेमे नक्कीच तुम्हाला बघायला मिळतील माझे.
अगदीच सर, या चित्रपटात जशी नम्रता म्हणाली की पस्तीशी किंवा तिशीतले बऱ्यापैकी कलाकार आहेत आणि नो डाऊट तुम्ही एव्हरग्रीन आहात, मला तसं वयावरून म्हणायचं नाहीये, पण तरी सुद्धा त्यांची एनर्जी मॅच करणं किंवा तुमचं तुम्हाला किती मजा आली या सगळ्या कलाकारांबरोबर काम करताना?
त्यांच्याकडनंच आम्ही ही एनर्जी शिकलोय. सो त्यांना हा प्रश्नच चुकीचा आहे की तुम्ही ही एनर्जी कशी मॅच करता.
नाही.
तर ही एनर्जी मॅच करणं काय आहे, काय असतं, पेस मॅच काय करणं असतं, हे आम्हाला सरांनी शिकवलेलं आहे. त्यामुळे हा त्यांच्यासाठी चुकीचा प्रश्न आहे, म्हणजे सर उत्तर देतीलच याच्यावर.
पण सर, या जनरेशनची वेगळी गोष्ट तुम्हाला काय वाटली असं मला एकंदरीत विचारायचं होतं.
नाही नाही जनरेशन, प्रत्येक जनरेशनचं एक अ, वेगळ्या क्वालिटीज असतात ना, त्या अपडेटेड असतात, आपल्यापेक्षा पुढे असतात. त्यामुळे इथं जमलेली सगळी जी टीम आहे ती इतकी इंथुझियास्टिक आहे. म्हणजे स्वप्नील एक आहे त्यातला, स्वप्नील आलं की चैतन्य तयार होतं. ज्या एरियात स्वप्नील असतो तो आणि जगत मित्र आहे, तो सगळ्या जगाचा मित्र आहे. त्यामुळे खूप छान पॉझिटिव्ह वातावरण. मुळात प्रसाद अत्यंत शांतपणे काम करणारा दिग्दर्शक आहे आणि तो एकांकिकांच्या बॅकग्राऊंडमधनं आलेला आहे. त्यामुळे त्याला लोक सांभाळून जपून त्यांच्याशी चांगली मैत्री ठेवून एक टीमवर्क करून घेण्याची जी अ, क्षमता असते ती त्याच्यात खूप आहे. त्यामुळे तिथं काम करताना मजा येते. आणि एनर्जी शेवटी काय ना, तुमची व्यक्तिगत आयुष्यातली एनर्जी आणि त्या कॅरेक्टरची गरज ह्या वेगवेगळ्या असतात. त्यामुळे पस्तीसीच्या तरुणांची एनर्जी ती पस्तीसीची असली पाहिजे. पंचावन्नचा माणूस बंदूक घेऊन जरी आला तर तो तसाच वागला पाहिजे. त्यामुळे तेवढ्या एनर्जीने काम केलं. आणि सगळं रात्रीचं शूट आहे, पण तुम्हाला सिनेमात कुठं रात्र जाणवणार नाही. म्हणजे अनेकदा होतं ना, रात्र म्हणजे मी अ, त्याचा ॲम्बियन्स नाही म्हणत, नटांच्या चेहऱ्यावर पाच दिवसांचं जागरण, सात दिवसाचं जागरण असं दिसणार नाही. याचा अर्थ त्यांनी इतकं छान नियोजन केलं होतं दिवसाचं. कारण हा जवळजवळ बावीस पंचवीस दिवस जो शूट झाला आहे फक्त रात्री झाला. म्हणजे पहिल्या रात्री गंमत वाटते, एनर्जी असते, दुसऱ्या रात्री हळूहळू चेहरे असे कोमेजायला लागतात. पण सिनेमात तुला कधीच कळणार नाही की कुठला सीन कधी शूट झाला. कारण ही इतकी छान ट्यून्ड अशी टीम होती. जसं प्रसाद म्हणाला आता बोलताना की वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे जण काहीतरी घेऊन यायचे आणि प्रत्येक क्षण चार्ज राहतील सगळे याची काळजी सगळ्यांनी घेतली.
काय होतं सेटवर जे चिडचिड असं काहीतरी ग्रजेस आणि विनाकारणचं वातावरण असलं दूषित की सगळं चेहऱ्यावर दिसतं.
हो.
इथं इतकं प्रफुल्लित वातावरण होतं, छान मजेशीर, सगळ्या आनंदाने, कडाड कडाडणाऱ्या थंडीमध्ये, म्हणजे नऊ वगैरे टेम्परेचर होतं त्यावेळी, आणि अशा थंडीत सगळे छान मजेत काम करतात.
हो. आणि सरांचा उत्साह, नाईट शिफ्ट होती सगळी.
हम्म.
खरं तर त्यांना थोडं टेन्शन आलं होतं, कारण इतकी वर्ष आता सर काम करतायत आणि पॅशनेटली काम करतायत आणि दिवस रात्र मेहनत घेतायत.
हो हो
नाटक क्षेत्र म्हणा, हास्य जत्रा म्हणा, सिनेमा, त्यांचाही आता एक नवीन सिनेमा येतोय गुलकंद, तर ह्या सगळ्यामध्ये ते इतकं काम करतायत. तर अ, आपल्याला एक अ, आपल्या डॉक्टरांनी, फॅमिली डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की बा तुम्ही एक साधारण रात्रीचं झोपलं पाहिजे, चांगली झोप घेतली पाहिजे.
हो, ते काय होत नाही.
पण या सगळ्यात सुद्धा त्यांनी नाईट शिफ्टमध्ये अत्यंत एनर्जीने काम केलं, तर त्यांचं खरंच कौतुक आहे.
नाही नाही, थंडी वगैरेचं पण जरा काळजी, कफ वगैरेचं.
हो, सगळंच.
आणि पुन्हा ते झाल्यावर दुसऱ्या दिवशी आमचं शेड्यूलच होतं, त्यामुळे शूट संपवून तिथे जाऊन तीन दिवस रात्री करून परत येऊन, मग ही मंडळी पण तसंच करत होते.
हास्य जत्रा होतीच. हो हो, सगळ्यांनी त्याच
आणि बरेच जण रात्रभर शूट करून सकाळी येऊन रिहर्सल करून इकडचं शूट करून रात्री परत शूटला जायचे.
आणि परत शूटला यायचं. सो हे खूप बिझी शेड्यूलमध्ये झालेलं आहे, पण तुम्हाला कुठेच दिसणार नाही ना.
त्यामुळे ते दिसणार नाही तसं जाणवलं.
हास्य जत्रेत तुम्हाला बघून कळेल किंवा इथे सिनेमा बघताना कळेल की कुणी दमलेलं आहे, थकलेलं आहे किंवा नाही. सगळे खूप एनर्जीने सगळ्यांनी कामं केलीत आणि खूपच कमाल झालाय सिनेमा. तुम्हाला कळेल अठ्ठावीस तारखेनंतर.
अगदी त्या सगळ्या तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळो. पण सर, शेवटचा प्रश्न दिग्दर्शक पॉईंट ऑफ व्ह्यूने मला जाणून घ्यायचा आहे की तुम्ही सुद्धा खूप चांगले दिग्दर्शक आहात, पण या चित्रपटातला दिग्दर्शक म्हणून अशी कोणती गोष्ट वाटते जी अ, प्रेक्षकांना खूप भावेल किंवा तो पॉईंट या चित्रपटाचा प्लस पॉईंट ठरू शकतो?
चांगला प्रश्न.
अ, मुळात एवढी सगळी मंडळी जरी असली ना तरी प्रेक्षकांना जाणवेल की हास्यजत्रेची शैली आणि याची शैली वेगळी आहे, कारण चित्रपट वेगळाच असतो. हास्यजत्रा हा स्टेजचं कव्हरेज असतं, त्यामुळे त्याच्यावर नाटकाचा इम्पॅक्ट जास्त आहे. त्यामुळे ते दिग्दर्शकाला ते पक्कं माहिती आहे. प्रसादने ते करेक्ट डिव्हिजन केले की तिकडच्या एनॅक्टमेंटची जी एनर्जी ती वेगळी असणार, इकडच्या एनॅक्टमेंटची एनर्जी वेगळी असणार. त्यामुळे हे सगळे हास्यजत्रेतले असले तरी ते हास्यजत्रेत काम करताय असं वाटणार नाही, याची काळजी त्याने घेतली आणि ती प्रत्येकाला आम्हाला घ्यायला लागते, कारण एवढा मोठा ब्रँड आहे ना, त्याचा इम्पॅक्ट एवढा असतो. आता जसं नम्रता आहे किंवा आपला माने आहे, स्वतः प्रसाद आहे, ही मंडळी ही काही विनोदी ॲक्टर ॲक्ट्रेस असे अशा पठडीतली लोकं नाहीत. हे मुळात चांगले अभिनेते आहेत. त्यांना विनोदी दिलं तर ते विनोदी उत्तम करतात, त्यांना गंभीर भूमिका दिली तर गंभीर भूमिका उत्तम करतात. त्यामुळे नट म्हणून काम करण्याची जी गरज आहे ना चित्रपटात, ती इथं तुम्हाला दिसेल. आणि ती दिग्दर्शकाचं कौशल्य असतं की प्रत्येक वेळी त्यातलं डिव्हिजन नीट करणं. ते मला या सिनेमात जेवढे सीन मी पाहिले त्यात दिसत आहेत. त्यामुळे सिनेमा युथफुल आहे, तरुणांना आवडेल, कुटुंबाला आवडेल, छान फॅमिलीने बसून दोन तास छान मनोरंजन ज्यांना हवं आहे त्यांच्यासाठी हा उत्तम सिनेमा.
अगदीच, म्हणजे इन शॉर्ट आपल्या इंडियन फॅमिलीसाठी आहे, कारण फॅमिली सिनेमा आहे.
रंजनासाठीच सिनेमा आहे ना तो, त्याला काही कुठला थॉट द्यायचा नाही, त्यातनं काही कुठलं एक अ, सामाजिक विषय मांडायचा नाही. हा शंभर टक्के मनोरंजन आहे.
निखळ मनोरंजन. आणि आणखी एक मला इथे नमूद करायचं की हास्य जत्रातले कलाकार आहेत म्हणून अ, विनोद तर तुम्हाला दिसेलच, अ, तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी दिसतीलच, पण याचा अर्थ असा नाही आहे, जेव्हा आपण हास्य जत्रेवर सर म्हणाले जसं स्टेजवर जे काम करतो ते वेगळं असतं. जेव्हा तुम्ही फुल फ्लेज सव्वा दोन तासाचा सिनेमा करता तेव्हा त्याला एक सुरुवात असते, मध्यांतर असतो, शेवट असतो. सर तर ह्या ज्या गोष्टी आहेत, सिनेमाला एक गोष्ट असते, त्याला डेप्थ जास्त असते. दिग्दर्शकाचा अ, काय म्हणूया, त्याच्या जर नजरेतनं आपण पाहिला तर तो सिनेमाचा कॅनव्हास खूप मोठा असतो. त्याच्यामुळे अ, मला असं वाटतं की प्रेक्षकांना अ, नक्कीच विनोद सापडतील, पण हास्य जत्रेचे स्किट होत आहेत असं कुठेच फिलिंग येणार नाही. एक गोष्ट आहे, त्या गोष्टीत सिच्युएशनल विनोद घडत आहेत, एक सिच्युएशन वेगवेगळ्या वळणाला जाते, ट्विस्ट अँड टर्न्स इथे बघायला मिळतील. ते एक फुल पॅकेज या सिनेमात तुम्हाला बघायला मिळेल प्रेक्षक म्हणून.
अगदीच. आणि पुन्हा एकदा या चित्रपटासाठी तुम्हाला दोघांनाही आणि पूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you thank you so much.
Thank you so much.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.